एक 10 ग्राम वजन असलेली छोटीशी चिमणी काय करू शकते असं आपल्याला वाटू शकतं, पण या छोट्याशा चिमण्यांमुळे एका मोठ्या देशाला प्रचंड मोठ्या दुष्काळाचा सामना करावा लागला होता. सरकारकडून घेतलेला एक मूर्ख निर्णय ज्यामुळे 200 कोटी चिमण्यांना मारून टाकण्यात आलं आणि याचा परिणाम म्हणजे दुष्काळ पडून 4 कोटी लोक उपासमारीनं मेले होते. पण चिमण्यांना मारण्यामागे नेमकं लॉजिक काय होतं आणि यामुळे काय किंमत मोजावी लागलेली आणि हे सगळं नक्की कुठं घडलेलं, सगळी गोष्ट सांगतो आजच्या या व्हिडिओमधून. तर हे सगळं घडलं होतं 1958 साली चीनमध्ये. चीनचे सर्वेसर्वा होते माओ त्से तुंग. 1949 मध्ये कम्युनिस्ट क्रांती यशस्वी झाल्यानंतर माओ हे चीनचे अंतिम आणि सगळ्यात मोठे नेते बनले. त्यांचा शब्द म्हणजे कायदा मानला जायचा. माओ यांच्याकडे सत्ता आल्यानंतर त्यांनी चीनला लवकरच एका महाशक्तीमध्ये बदलायचं होतं. चीनने सोव्हिएत युनियनपेक्षाही वेगाने प्रगती करावी आणि जगातली सगळ्यात मोठी कम्युनिस्ट महासत्ता बनावं असा त्यांचा उद्देश होता. आणि नुकतीच क्रांती झाल्यामुळं सरकार जे सांगेल ते बिनविरोध करण्याची लोकांची तयारीही होती. या महत्वाकांक्षेपोटीच 1958 मध्ये माओ यांनी चीनला कृषी आणि उद्योगामध्ये सुपर पॉवर बनवण्यासाठी GreatLeapForward नावाचं एक भव्य अभियान सुरू केलं. या अभियानाचा मुख्य उद्देश चीनला कृषीप्रधान देशातून झपाट्याने औद्योगिक महाशक्तीमध्ये रूपांतरित करणं असा होता. माओ सर्वांना समृद्धीचे स्वप्न दाखवत होते, पण या स्वप्नांची किंमत चिमण्यांना आणि माणसांनाही मोजावी लागणार होती. माओ यांना वाटलं की उत्पादन वाढवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे जे प्राणी शेतकऱ्यांचं नुकसान करतायत त्यांना संपवून टाकूया. यासाठी माओ यांनी काही वैज्ञानिक सल्लागारांशी चर्चा केली. तेव्हा त्यांनी चिमण्या पिकं खातायत हा साधा तर्क दिला. एक चिमणी तिच्या जीवनकाळामध्ये 4.5 किलो धान्य खाते. चीनची लोकसंख्या तेव्हा 60 कोटी होती. जर प्रत्येक चिमणी धान्य खात राहिली तर ते देशाचं खूप मोठं नुकसान करतील. चिमण्यांना मारून टाकलं तर तेवढं धान्य वाचेल आणि ते आपल्या नागरिकांच्या कामाला येईल. उंदीर, माशी आणि डास हे रोग पसरवणारे शत्रू आहेत, पण चिमणी ही अर्थव्यवस्थेची शत्रू आहे असं माओ यांना सांगण्यात आलं. आणि या सगळ्यावरती विश्वास ठेवून माओ यांनी FourPestsCampaign नावाची घोषणा केली. चीनच्या लोकांना चिमण्यांना संपवा असा आदेश देण्यात आला आणि कोट्यवधी लोक या युद्धामध्ये सामील झाले. सरकारने लोकांना चिमण्यांना मारण्यासाठी बक्षिसं जाहीर केली. चिमण्यांचे मृतदेह गोळा करणाऱ्यांना मेडल आणि सर्टिफिकेट्सही वाटली होती. उडणाऱ्या चिमण्यांना गोळ्या घालणं शक्य नव्हतं, म्हणून अशी एक अद्भुत पद्धत शोधली जी अत्यंत क्रूर आणि प्रभावी होती. संपूर्ण चीनमधल्या लोकांनी एकाच वेळी आपल्या घरातली भांडी, डबे, घंटा जे काही मिळेल त्या वस्तू घेऊन जोरदार आवाज करायला सुरुवात केली. हा आवाज 24 तास सुरू असायचा. याच्यामुळे झालं काय तर बिचाऱ्या चिमण्या या उडतच राहायच्या, त्यांना कुठेही बसण्यासाठी शांत जागा मिळाली नाही. सतत उडत राहिल्यामुळे चिमण्या थकायच्या आणि रक्ताच्या उलट्या करून मरून जमिनीवर पडायच्या. लोकांनी अभियान राबवून चिमण्यांची घरटी आणि अंडी शोधून नष्ट केली. रस्त्यावर मेलेल्या चिमण्यांचे हळूहळू ढीग जमा व्हायला लागले. आकडे असं सांगतात की अंदाजे 200 कोटी चिमण्या मारल्या गेल्या होत्या. या सगळ्यांचं यश म्हणून 1958च्या एप्रिलमध्ये बीजिंगमध्ये सरकारने चिमण्यांवरील विजयाचा उत्सव साजरा केला होता. लोकांना वाटलं आपण देशाला वाचवलं, पण इतिहास साक्षी आहे की मानवाने जेव्हा जेव्हा निसर्गाच्या साखळीमध्ये हस्तक्षेप केला तेव्हा निसर्गाने त्याचा बदला घेतल्याशिवाय सोडलं नाही. सरकारने घोषणा केली आता आपल्याजवळ भरपूर धान्य असेल, पण झालं मात्र उलटच. चिमण्या संपल्यानंतर शेतीमध्ये शांतता पसरली, पण ही शांतता भयानक वादळापूर्वीची शांतता होती.
कारण चिमण्या धान्य खात होत्या हे जितकं खरंय तितकंच हेही खरंय की चिमण्या पिकांवर बसलेले टोळ आणि अळ्या पण खायच्या, ज्यामुळे पिकाचं संरक्षण व्हायचं. पण आता चिमण्याच संपल्या म्हटल्यावर टोळ आणि इतर कीटकांची संख्या अफाट वाढली. टोळ, धाडी आणि किड्यांचे कळपच्या कळप शेतीमध्ये उतरले. किड्यांनी अक्षरशः संपूर्ण शेती फस्त करून टाकली. जिथे गहू, तांदूळ आणि इतर पिके भरभरून येण्याची अपेक्षा होती तिथे फक्त खराब झालेली आणि किड्यांनी खाऊन टाकलेली पिकं दिसायला लागली. चीनमध्ये खाद्यपदार्थांची प्रचंड टंचाई निर्माण झाली. याच काळात पुरासारखी परिस्थिती सुद्धा येऊन गेली. लोक भूक आणि उपासमारीनं मरायला लागले. गावाच्या गावं रिकामी झाली. या मानवनिर्मित दुष्काळामध्ये मृत्युमुखी पडलेल्या लोकांचा अधिकृत आकडा हा चीनी सरकारने 1.5 कोटी असा सांगितलाय. पण काही विद्वानांचा असा अंदाज आहे की मृतांची संख्या ही 4.5 कोटींच्या घरात आहे. ही इतिहासातली इतकी दुःखद घटना होती की लोक गवतं, वनस्पती आणि काहीच नाही मिळालं तर माणूसही मारून खात होती. एवढ्या भयानक मनुष्यहानीनंतर 1960मध्ये माओ यांना त्यांची चूक कळाली. माओने 4 कीटक गटातून चिमण्या काढून टाकण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या जागी किडे आणले. पण तोपर्यंत चिमण्या जवळपास नामशेष झाल्या होत्या. म्हणून चिमण्यांची संख्या वाढवण्यासाठी चीनने सोव्हिएत रशियाकडून 2.5 लाख चिमण्या आयात केल्या. पण निसर्गाची साखळी पुन्हा स्थापित होण्यासाठी अनेक वर्ष लागले. या घटनेने फक्त चीनचंच नाही तर संपूर्ण जगाने धडा घेतला. निसर्गाच्या साखळीतला कोणताही जीव हा निरुपयोगी नसतो. आपण आपल्या सोयीसाठी एखाद्या पक्षाला किंवा प्राण्याला नष्ट करणं याचा अर्थ संपूर्ण निसर्गचक्र बिघडवणं असा आहे. आज आपण सुद्धा निसर्गाच्या साखळीतील हजारो प्रजाती गमावतोय. त्याची किंमत नक्की काय असेल हे येणारा काळ सांगेलच. पण तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.